नमस्कार शेतकरी बांधवांनो, काय बघताय? हेच ते हरभऱ्याचं झाड ज्याच्यावरती आपल्याला चढवलं जाते. आता याला फुलं लागलेत छोटे छोटे. तुम्ही बघू शकता की आपण एक छोट्या फुलाचा एक चांगला व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करूया झूम करून. असो, गमतीचा भाग सोडून द्या, परंतु आज ह्या व्हिडिओमागे म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाची पाहणी करणार आहोत. साधारणतः ह्या हरभरा पिकाला एक 1.5 महिना झाला आहे, म्हणजे 1.5 महिन्याचा हा हरभरा आहे. आणि ह्या 1.5 महिने म्हणजे 45 दिवसामध्येच तुम्ही बघू शकता की हा किती छान पद्धतीने फुलला आहे. आता हा जो फाटा आहे हा फाटा आहे 3.5चा, म्हणजे 3.5 बाय 1.5. आता एक इकडे बघा तुम्ही, आपण ह्या झाडात आणि ह्या झाडात अंतर म्हणजे अर्धा फूट, अर्धा फूट आणि अर्धा फूट, 1.5 बाय 3.5 म्हणजे तो टोटल 4 फूट येऊन जातो. आणि ह्या 4 फुटामध्ये तुम्ही फुटवे बघू शकता की छान पद्धतीने याला फुटवे फुटले आणि फुलधारणाही बऱ्या प्रमाणात होत आहे. म्हणजे ही पहिली स्टेज आहे. आता हरभरा पीक तसं पाहिलं तर 3 महिन्याचं आणि 3 महिन्यामधील 1.5 महिना हा संपला आहे. आता समोर जसजसं आपण जातो तसं तुम्ही बघू शकता की आता इकडे बघा की छान पद्धतीने हा संपूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की किती कवर झाला आहे. आणि इथून साधारणतः 15 ते 20 दिवसात हा हरभरा पूर्ण पॅक होईल, पूर्ण भरून जाईल. त्याला पाणी एक चांगल्या प्रमाणात दिलं आहे, म्हणजे तुम्ही ओलावा बघू शकता की अजून आता एक 2-3 दिवसाआधीच याला पाणी दिलं आहे आणि छान पद्धतीने पाणी दिलं आहे. त्याच्यामुळे हा आता हा पॅक होऊन जाईल, एक 15 दिवसात पूर्ण पॅक होईल आणि 15 दिवसानंतर त्याला गाठे तयार होतील. आता एक म्हणजे 10% त्याला फुलं आलेत. तुम्ही बघू शकता की फुलं फार कमी आहेत कारण हा वाढ करत आहे. हा इकडे बघा, हे जे एकदम कोवळा कोवळा इकडे हा एकदम कोवळे कोवळे याला पानं फुटत आहे. म्हणजे साधारणतः एवढा हा 1 ते 1.5 दिवसात वाढ करत आहे हरभरा. आणि फुलं 2-4 2-4 फुलं लागलेत आणि ते फुलं कुठं कुठंच आहे. संपूर्ण शेतामध्ये जर बघितलं तर ती म्हणजे 10%च फुलं लागलेत. आता एक आपण 10 दिवस याला फुटू देऊ एकदम चांगला. फुटल्यानंतर हा संपूर्ण याला चिकटून जाईल, म्हणजे हा जो स्पेस दिसते तुम्हाला एवढा हा भरून जाईल. तो भरल्यानंतर त्याला आपण छान पद्धतीने बूम फ्लॉवर किंवा मग अजून त्याच्यामध्ये फुलांसाठी बऱ्याचशा औषधी येतात, त्या औषधी मारू आणि छान पद्धतीने तो मग फुटवे झाल्यानंतर त्याचे फुलं गाठ्यात रूपांतर व्हायला लागतील. म्हणजे आता याला दोनच फवारे लागतील. तुम्ही बघू शकता की छान जुटलं आहे इकडून. ह्या वहीतनंतर म्हणजे तूर काढल्यानंतर आपण त्याला <clears throat> लावला आहे. तुम्ही बघू शकता की मी कॅमेरा इकडे तिकडे सगळीकडे फिरवतो की सारखा आहे, बिलकुल सारखा. म्हणजे इकडून त्याच्यानंतर इकडे बघा, हा पण जेमतेम म्हणजे चांगले चांगले त्याला फुटवे फुटलेत. आणि हा संपूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता की आपला साधारणतः एक एकरचा हा प्लॉट आहे. त्या एक एकरामध्ये आपल्याला साधारणतः आता मेहनत किंवा त्याच्या हिशोबाने 10 क्विंटलपर्यंत हरभरा व्हायला पाहिजेत. लोकांना कोणाला 15 होतो, कोणाला 20 होतो, पण आपला एक प्राथमिक अंदाज आणि आपल्याला 10 म्हणजे भरपूर होईल. आता तुम्ही बघू शकता की छान जुटला आहे सगळा हरभरा आणि 15 दिवसात हे संपूर्ण क्षेत्र सगळा हरभरा एकामेकाला टिकून जाईल. तर मग मित्रांनो, तुम्ही कोणकोणते पिकं घेतात, काय घेतात कमेंट करा. ह्या व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे पिकं आणि वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमांना आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ सध्या लाईव्ह आहे, आपण त्याची एडिटिंग बिडिटिंग काही करत नाही आहे आणि छान पद्धतीने म्हणजे मजा येत आहे. आणि पुन्हा एकदा की हाच हरभरा की याच्यावर आपल्याला चढवलं जाते. मग इकडे बघू शकता की साधारणतः आज 14 फेब्रुवारी आणि 1.5 महिना ह्या पिकाला झाला आहे, अजून 1.5 महिना बाकी आहे. जर असलोच इकडे तर तुमच्यासमोर घेऊन येईल जो हरभरा पूर्ण एक हे होईल. आणि तुम्ही याच्यामध्ये सांगू शकता की याला आता कुठले फवारे किंवा काय कुठल्या औषधी मारावे, कारण याला फुटवे तर फुटत आहे, परंतु याला फुलधारणा चांगल्या प्रकारात झाली पाहिजेत, जेणेकरून त्या फुलांचं रूपांतर आपल्याला गाठ्यांमध्ये होईल आणि गाठ्यांचं रूपांतर पैशामध्ये असो. गमतीचा भाग द्या सोडून, परंतु उत्पन्न शेतकऱ्याला व्हायलाच पाहिजेत, कारण शेतकरी किती कष्ट करतो हे 3 महिने, कारण आता उन्हाळा लागला आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल संपूर्ण उन्हाळा त्याला अंगावर घ्यायचा आहे आणि पीक पिकवायचं आहे, त्यामुळे उत्पन्न तर व्हायलाच पाहिजेत. असो, तर मग मित्रांनो एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बस. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसहित. तरी आपण एक चांगले व्ह्यू याच्यामध्ये घेण्याचे प्रयत्न करू. तुम्ही बघू शकता की आपण एक जोडून आणि मस्त इकडे जिथे आपला हरभरा टेकला आहे ती जागा आता माझ्याही लक्षात येत नाही आहे की जिथे जिथं आपण काहीतरी काळी कचरा जाळला. आता इकडे बघू शकता की इथे राख, इथे चांगल्या प्रमाणात राख आहे, हे बघू शकता. तर इथे बघा तुम्ही किती फुटवे फुटले आणि हरभरा जेमतेम एकामेकाला टेकला आहे एक दीड महिन्यातच. तर याचं काय कारण असेल ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून जर राखच पिकवत असेल तर आपण खत दिल्यापेक्षा ती राख जमा करून म्हणजे याच लाईनने टाकली असती, एक गंज न करता. असो, छान पद्धतीने इकडे बघू शकता की याचे हे पण मुळं खूप सारं फुटलेत. आणि हे अशाच जागा जिथे जिथे म्हणजे काळी कचरा जाळला त्याच जागा चांगल्या पद्धतीने कवर झाल्यात. तर मग मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय किसान.